हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर श्रावण महिना चालू झालेला आहे. या श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझ्या भरपूर साऱ्या अशा मैत्रिणींच्या घरी खूप साऱ्या अशा सेवा चालू झालेल्या आहेत. शिवलीलामृतेचं पारायण चालू झालेलं आहे. पण माझ्या अशा काही मैत्रिणी आहेत ज्यांना अजिबात वेळ नाही आहे, त्या जॉबला जातात, त्यांची छोटी छोटी मुले आहेत, त्यांची घाई असते, नाही जमत. खरंच सकाळी खरंच खूप कामं असतात. जर तुमची मुले स्कूलला जात असतील तर सकाळी सकाळी खूप डब्यांची घाई असते, तर नाही जमत. पण हो, तुमच्यासाठी मी एक सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही घरात करा, मंदिरात जाऊन करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा करा. फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान करू नका. तर कोणती सेवा आहे तर ती मी सांगणार आहे. सेवा खरंच छोटी आहे, फक्त पाच ते दहा मिनिटाची आहे, पण तुम्हाला ती करायची आहे आणि खरंच करा. तुमच्या मनातली कोणतीही कोणतीही इच्छा, जी काही तुमच्या मनात इच्छा असेल, घरातील अडचणी, आर्थिक अडचण, कोणतीही अडचण असू द्या, तर ती तुमची अडचण दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि श्रावण महिना चालू झालेला आहे तर आपल्याला ही सेवा करायलाच पाहिजे. बरोबर मी तुम्हाला अजून काही सेवा सांगणार आहे, तर त्या तुम जर तुम्हाला शक्य असेल तर त्यासुद्धा सेवा तुम्ही करा. त्यातली कोणतीही एक सेवा जी तुम्हाला वाटेल की हो ही माझ्याकडून होईल, तर ती पूर्ण श्रावण महिना सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ती सेवा तुम्ही करा. पण आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये एक तरी कोणतीही तरी एक सेवा करायचीच आहे आणि जी मी आज तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती तुम्हाला नक्की नक्कीच करायची आहे. तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा आपले भोलेनाथ हे पूर्ण करतील. तर कोणती सेवा आहे चला मी ती दाखवते, ती कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सेवा कोणती तर सेवा आहे आपल्याला भगवान शंकरांना जलाभिषेक करायचा आहे पूर्ण श्रावण महिना. घरात करा, मंदिरात करा, कुठेही करा. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला तांब्या भरून पाणी हवं आहे. आणि आपण तर मी मंदिरात जाताना काय घेऊन जाते तर भस्म, अष्टगंध, हळदी, कुंकू, काळे तीळ, तुपाचा एक दिवा, अगरबत्ती आणि जी कोणती माझ्याकडे फुले असतील ती फुले घेऊन जाते आणि एक पेला घेऊन जाते तीर्थ घेऊन येण्यासाठी.
भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपण शिवमंदिरात दूध, बेल, फळ, सफेद फूल, धतुरा हे अर्पण करत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकरांना अर्पण केली जाते ती म्हणजे जल. जलाभिषेक. भगवान शंकरांची पूजा अपूर्ण मानली जाते. भगवान शंकरांना जलाभिषेक अत्यंत अत्यंत प्रिय आहे. जलाभिषेक केल्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण होतातच आणि घरामध्ये सुख समृद्धीचा वावर हा होतो. तर कोणत्याही पूजेची सुरुवात ही दिवा प्रज्वलित करूनच करायची असते. तर मी इथे दिवा आणि अगरबत्ती लावून घेतलेली आहे आणि नंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करताना जलाभिषेक करतीये. तुम्हीही अशीच सेवा करणार आहात. जलाभिषेक करताना ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृता या मंत्राचा जप करत करत आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला पेला ठेवायचा आहे. जो आपण जलाभिषेक करतो तर त्याचं थोडं तीर्थ आपण घरी घेऊन यायचं आहे. आपल्या कुटुंबात जे सदस्य आहेत, आपले मुलं, नवरा किंवा आपण स्वतः, तर ते जल तर ते जल किंवा ते जे तीर्थ आहे ते फक्त आपणच प्यायचं आहे, बाहेरच्यांना द्यायचं नाही. त्यानंतर असं छान भस्म लावायचं आहे. भस्म हे महादेवांना खूप प्रिय आहे. त्यानंतर मी अष्टगंध लावून घेते. अष्टगंध लावायचं, पार्वती मातेला हळदी कुंकू लावायचं. आपल्याकडे जी कोणती फुले असतील ती फुले व्हायची, बेलपत्र व्हायचं आणि धूप दीप दाखवून घ्यायचं. छान अशी आरती करायची. जर तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर आरती करा, नाही केली तरीही काही नाही. तर मी अशी पूजा करते तर ती मी तुम्हाला दाखवली आहे. आणि तुमच्याकडे आता जर खरंच टाईम नाही आहे तर तुम्ही म्हणाल की ताई तू बोलली की फक्त आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, तू तर एवढी मोठी पूजा दाखवली. तर माझ्याकडे वेळ असतो म्हणून मी अशी पूजा करते. तुमच्याकडे वेळ नाही आहे, तुम्ही फक्त महादेवांना, आपल्या शंकरांना फक्त जलाभिषेक, फक्त जल वाहून घरी यायचं आहे. पाण्याने अंघोळ घालून नमस्कार करून घरी यायचं आहे. ही एवढी जरी सेवा तुम्ही दररोज श्रावण महिन्यामध्ये केली तरी तुमच्या प्रत्येक कोणतीही मनोकामना ही पूर्ण होणार आहे. आणि ज्यांना वेळ आहे तर त्यांनी मी जशी पूजा केली तर तशी पूजा करा. आता हो, मी मंदिरात केली आहे. जर तुम्ही घरात करणार असाल तर आपल्या ग्रह घरामध्ये शिवपिंड ही असतेच. आणि ज्यांच्याकडे जर शिवपिंड नाही आहे तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि अशी छान एक शिवपिंड घेऊन या. शिवपिंड आणताना आपल्याला फक्त आपला अंगठ्या एवढी शिवपिंड आणायची, खूप मोठी शिवपिंड आणायची नाही आहे. छोटीशी जी आपण मंदिरात ठेवणार आहे तेवढी शिवपिंड आणायची.
आणि तिच्यावर जलाभिषेक करायचा, छान भस्म लावायचं, नमस्कार करायचा. एवढी जरी सेवा तुम्ही केली तरीही तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होणार आहे. ही माझी खूप आवडतीची सेवा आहे. शिवपिंडीवर जलाभिषेक केल्याने अनेक लाभ होतात. सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं त्यावेळी महादेवांनी मंथनातून निघालेल्या विषाचं प्राशन केलं होतं. त्यावेळी त्यांना असंख्य वेदना झाल्या होत्या. त्यांना बरं वाटावं म्हणून तिथे जे उपस्थित देव होते, देव देवता, त्यांनी त्यांना जल, दूध आणि विविध फळांचा रस त्यांना अर्पण केला होता. यामुळे महादेवांचा त्रास हा शांत झाला होता. तेव्हापासूनच भगवान शंकरांना जलाभिषेक करण्याची प्रथा सुरू झाली. भाविक भगवान शंकरांच्या पिंडीवर जल, दूध, फळांच्या रसाचा अभिषेक करतात. मात्र जलाभिषेक हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. जलाभिषेक करताना आपण मंत्रांचं पठण करत करत जेव्हा जलाभिषेक करतो तेव्हा जी काही आपली सेवा असते ती महादेवांच्या चरणापाशी पोहोचते. तर खूप छोटी अशी ही सेवा आहे. तुम्हीही श्रावण महिना चालू झाला आहे, मला असं वाटतं तुम्ही नक्की ती करावी. फक्त पाच मिनिटाची सेवा आहे. तुम्हाला वाटलं तर मी जशी केली तशी करा. वेळ नसेल तर वेळ नसेल तर फक्त पाणी वाहा, जलाभिषेक करा. माझ्या घराजवळच असं छोटंसं मंदिर आहे, तर मी दररोज तिथे सकाळी जाते. तुम्ही घरात करा. त्याचबरोबर आता दुसऱ्या कोणत्या सेवा करायच्या, तर तुम्ही शिवलीलामृतेचा अकरावा अध्याय, शिवस्तुती, शिव अष्टोत्तर नामावली, ओम नमः शिवाय या मंत्राची एक माळ सकाळ संध्याकाळ, कालभैरव अष्टक आणि शक्य असेल तर शिवलीलामृतेचं पारायण करायचं आहे. एक ते पंधरा अध्याय असतात, दररोज तुम्ही एक एक अध्याय घ्या. तर अशी आपल्याला खूप साधी सोपी सेवा या श्रावण महिन्यात करायच्या आहेत.